समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. प्रियांका कांबळे व सूरज कांबळे यांनी प्रियांका कांबळे यांच्या गर्भसंस्कार विधी कार्यक्रमाच्या माध्यमातून महापुरुष महामाता जन्माला येण्यासाठी गर्भसंस्कार करणे गरजेचे आहे आणि त्यासाठी महापुरुषांचे व महामातांचे चरित्र यांचे संस्कार गर्भावरती होणे गरजेचे आहे असा सामाजिक संदेश दिला आहे. बौद्ध धम्म संस्कार संघ श्रावस्ती विहार सांगली येथे हा गर्भसंस्कार विधी कार्यक्रम संपन्न झाला. माता जिजाऊ, सावित्री, महात्मा फुले यांच्या वेशभूषा परिधान करून सामाजिक संदेश देत गर्भवती माता प्रियंका कांबळे यांनी हातामध्ये भारतीय संविधान घेऊन विहारामध्ये प्रवेश केला. या नव्या युगातल्या मातेने छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, माता अहिल्या, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्री यांच्या विचारांचा वारसा जपणाऱ्या बाळांना जन्म देण्यासाठी सज्ज व्हावे असे जिजाऊ व सावित्रीच्या भूमिका करणाऱ्या संगीता खांडेकर व दीक्षा पवार यांनी उपस्थित माता भगिनींना आवाहन केले आहे. महात्मा फुले यांची भूमिका साकारणारे संभाजी ब्रिगेडचे विजय लांडगे यांनी महिलांवरती होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्व महामातांचा आदर्श घेणे गरजेचे आहे हा विचार मांडला. गर्भसंस्कार विधी कार्यक्रम शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते चंद्रकांत नागवंशी यांच्या हस्ते करण्यात आला. महापुरुष जन्माला येण्यासाठी अगोदर महामाता जन्माला यावी लागते, पण आजच्या महामातेची स्त्रीभ्रूण हत्या केली जाते, बालविवाह केला जातो, हे कुठेतरी थांबलं पाहिजे असे मत त्यांनी व्यक्त केले. गर्भवती माता प्रियंका यांनी माझ्या पोटी जन्माला येणारे मूल हे शिव फुले शाहू आंबेडकर, रमाई, अहिल्या, सावित्री, जिजाऊ यांच्या विचारांचा वारसा जपणारे असेल असा आशावाद व्यक्त केला. कोणतेही अंधश्रद्धा कर्मकांड न करता महामातांच्या व महापुरुषांचा विचारांचा जागर करणारा एक गर्भसंस्कार विधी पाहायला मिळाला असे मत उपस्थित पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, नागरिकांनी यावेळी व्यक्त केला. या नाटकाचे लेखन सामाजिक कार्यकर्ते पवन कदम यांनी केले, तर दिग्दर्शन विजय लांडगे यांनी केले. मैत्री जनजागृती कला व विचारमंच सांगली यांच्या वतीने अनेक सामाजिक विषयांवरती प्रबोधनात्मक लघुनाटिका सादर केली जाते, त्याचाच हा छोटासा प्रयत्न होता असे मत मैत्री जनजागृती विचार मंचचे अध्यक्ष विजय लांडगे यांनी मत व्यक्त केले. प्रियंका कांबळे, सूरज कांबळे यांनी आलेल्या सर्व आप्तेष्ट नातेवाईक व मित्रमंडळी यांना भोजनदान दिले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रावस्ती मित्र परिवार यांनी मोलाचे सहकार्य केले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.